हॅलो, समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्हा सर्वांना आषाढ एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज एकादशी आहे म्हणून आम्ही सगळे चाललो आहे मंदिरमध्ये आणि आज स्वामीला पण घेऊन जाणार आहे मंदिरमध्ये. स्वामीची आता तयारी चालली, मग आम्ही मंदिरमध्ये जाणार. समर्थला जावा, समर्थला. सार्थकला पण होतं, तुला लावून घे. स्वामी ते डोळ्यात जाईल, थोडंसं लावा खाली. ते खातोय, आ करतोय आ. येस, लागलं छान छान.
येस.
सार्थक चाललंय मंदिरमध्ये. झोप आली, झोप आली तुला. मी आता आलेले आहे धनश्रीच्या घरी. धनश्री रांगोळी काढले छान आहे बघा. चला आता त्यांनी पूजा केली मांडणी बघूया आपण. हा वा, छान केले पूजा. विठ्ठल रुक्माई आणले नवीन मूर्ती. आज पूजा चालले. इकडे त्यांचं मंदिर आहे. हे बघा मंदिर छान आहे मंदिर यांचं. इकडे पण छोटी विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. हां, ह्या बघा आमच्या मॅडम तयार झाल्यात. आता आम्ही सगळे चाललोय मंदिरला बाळाला घेऊन. बाबा गेला काय? दीदीने घेतले स्वामीला. बघू स्वामीकडे काय वळवळा किडा आहे. स्वामी म्हटलं लय बळ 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 करतो. चला हे नको.
उतर खाली जरा.
दादा.
मी पण बोलली छत्री आपलं काय नाही.
खालवा म्हणतोय.
खाली वाकून.
असं आडवं पकड ना त्याला.
असं.
हा, आणि असं कर खाली जरा.
इथे तुकाराम
छान असं दर्शन होतंय बघ स्वामी यांचा. दर्शन घेतलं ना स्वामीने? रडतोय रडतोय. बाहेर पाऊस पडतोय बघा. पाऊस आहे, पाऊस आहे बाहेर.
हो हो.
आहे हनुमानचं मंदिर. माझा बैल. जय हनुमान, जय हनुमान. बस बस बस, डोळ्यात जाईल. चलो. आम्ही आता घरी आलेलो आहोत. छान झालं दर्शन वगैरे. येताना पाऊस होता थोडा, थोडा वेळ थांबलो आम्ही तिथंच. म्हणजे स्वामी बघा हात खातोय हो ना. भूक लागले, भूक लागली नाही आलं तर हातच खातो पिल्लू आमचा, है ना. बघतो बघ कसं हात खातो तू, नाही खायचा. बघ. मी आज पहिल्यांदा स्वामीला मंदिरमध्ये घेऊन गेलेली. अजूनपर्यंत त्याला 3 महिने झाले आता, अजूनपर्यंत मी कोणत्याच मंदिरमध्ये त्याला घेऊन गेले नव्हते. म्हटलं आज छान मुहूर्त पण आहे, आषाढ एकादशी पण आहे, चला म्हटलं घेऊन जाऊया. है ना बाळा, तू गेलास मंदिरमध्ये? मंदिरमध्ये जाऊन आलो, विठ्ठलाचं दर्शन घेऊन आलो. विठ्ठल भेटला आम्हाला, है ना? भेटला ना? जय जय केला तू, जय जय केला. हां, हाय कर सगळ्यांना. हां, चला चला, तर झोप आहे आमच्या स्वामीला, है ना. झोपायचा टाईम झाला आता, 1 वाजलाय. आता मी खाणार आहे खिचडी. माझा तर काही उपवास नाही आहे, पण मी खाणार आहे. बाबूचा पण उपवास नाही, फक्त आईचा उपवास आहे. बाबू खातोय. उपवास पकडणार बाबू तू? का पकड घे. आता वाजायचं 2, एक खिचडी खातोय, झालाच की उपवास. मी आता माझ्यासाठी बनवले खिचडी भात. बाबू तर बोलला मी उपवास नाही पकडत, पण मी खिचडी खाल्ले, मला काही नको आहे. मी माझ्या एकट्यासाठी कुकर लावले, खिचडी बनवले. स्वामी पण आता झोपलाय, समज झोपला नाही अजून. मग कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ सांगा कमेंट करून. चला आता मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.